नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महाड नगरपालिकेत राजकीय रणधुमाळी, मंत्री गोगावलेंच्या उपस्थितीत मोठे पक्षप्रवेश. शिवसेनेचे महाडमध्ये उमेदवार जाहीर, वार्ड सात मध्ये प्रचाराचा शुभारंभ. शिवसेना शिंदे गटाची यादी जाहीर, रत्नागिरीत नऊ उमेदवारांची घोषणा. जोरदार शक्ती प्रदर्शन करत अर्ज, आमदार सामंत आणि जाधव उपस्थित. रायगडमध्ये काँग्रेसला अच्छे दिन, राजाभाऊ ठाकूर यांना यशाचा विश्वास. अलिबागमध्ये काँग्रेस शेकाप आघाडी, राणी अग्रवाल यांच्याकडून मार्गदर्शन. आणि नवी मुंबईत भीषण कार अपघात, स्विफ्ट कार नदीत कोसळली, चालकाचा जागीच दुर्दैवी मृत्यू, क्रेटाच्या धडकेमुळे नियंत्रण सुटलं. आता पाहूयात सविस्तर वृत्त. महाड नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्याने राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. सर्वच प्रमुख पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून जोरदार पक्षप्रवेश सत्र सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून महाडमध्ये मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षाचा निवडणुकीचा प्रचार शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी रोहित मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांसह महाड शहरातील अनेक सुशिक्षित नागरिक आणि प्रतिष्ठित व्यक्तींनी शिवसेनेत प्रवेश केला. मंत्री गोगावले यांनी पक्षाच्या वाढत्या ताकदीवर समाधान व्यक्त केलंय. या पक्षप्रवेश सोहळ्यातच महाड नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक सात साठी सिद्धेश पाटेकर आणि पूजा गोविलकर या दोन उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. याच वेळी त्यांच्या प्रचाराचाही धडाक्यात शुभारंभ करण्यात आलाय. राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी सुरू असताना महाड शहरात शिवसेना पक्षाने जोरदार मुसंडी मारली आहे. मंत्री गोगावले यांनी महाडकरांना विकासाची आणि प्रगतीची ग्वाही दिली. आगामी निवडणुकीत शिवसेना मोठ्या ताकदीने उतरणार असल्याचं या पक्षप्रवेश आणि प्रचार शुभारंभातून स्पष्ट झालंय.
आज आमच्या पूजाताई आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा, महिला भगिनींचा आज आपण पक्षप्रवेश पाहिलात. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ताईची वाट पाहत होतो. मागच्या वेळेला थोड्या फरकाने आमची सिद्धेश पाटेकरांची सीट गेलेली होती, त्याची भर आता ताई काढून देणार आहे, तिने स्वतःच्या भाषणात सांगितलेलं आहे. आजाराचे मुद्दे जे पहिले तर आम्ही महाड पूरमुक्त करतोय तो मुद्दा महत्त्वाचा आहे. त्यानंतर जे विकास कामं आत्तापर्यंत जी काही झाली नव्हती ती आम्ही जी काही केलेली आहेत आणि पुढं करतोय तो आमचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि विकास कामं ही दिसते आहेत.
रत्नागिरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिंदे गट शिवसेना जोरदार कंबर कसतीये. नऊ उमेदवारांची पहिली यादी जाहीर करत त्यांनी निवडणुकीचे रणशिंग फुंकलंय. हे सर्व नऊ उमेदवार येत्या शनिवारी मोठ्या शक्ती प्रदर्शनाने आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. रत्नागिरीतील राजकीय वर्तुळात आता निवडणुकीची चर्चा अधिकच तीव्र झाली आहे. शुक्रवारी सायंकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत या नऊ उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे निवडणूक प्रभारी यशवंत जाधव, रत्नागिरी सिंधुदुर्गचे आमदार किरण सामंत आणि जिल्हा प्रमुख राहुल पंडित प्रमुख उपस्थित होते. जाहीर झालेल्या उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक दोन मधून निमेश नायर, प्रभाग तीन मधून राजन शेट्ये, प्रभाग पाच मधून सौरभ मलुष्ट यांचा समावेश आहे. तसेच प्रभाग सात मधून गणेश भारती आणि श्रद्धा हळदणकर, प्रभाग आठ मधून दत्तात्रय साळवी, प्रभाग नऊ मधून विजय खेडेकर यांना संधी देण्यात आली आहे. प्रभाग तेरा मधून सुहेल साखरकर आणि आफरीन होडेकर यांची नावेही जाहीर झाली आहेत. या यादीमुळे रत्नागिरीतील निवडणुकीतील चुरस आता वाढणार असल्याचं स्पष्ट झालंय.
मी सर्वप्रथम महायुतीचे उमेदवार म्हणून जे नऊ जण जे जाहीर झालेले आहेत त्याच्यात सर्वप्रथम एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचे आभार मानतो की त्यांनी महायुतीचे उमेदवार म्हणून आमचे नऊ सदस्य तसेच भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेले सहा सदस्य आम्ही ह्या सर्व उमेदवारांचे अर्ज नगरपालिकेत आम्ही देणार आहोत. त्यासाठी सर्व आमची नेतेमंडळी उपस्थित असतीलच, पण स्वतः पालकमंत्री सामंत साहेबसुद्धा उद्या उपस्थित राहणार आहेत आणि जल्लोषात आम्ही ह्या उमेदवारांचं नामनिर्देशन पत्र जे आहे आम्ही पालिकेत सादर करणार आहोत. आम्हाला ठाम विश्वास आहे की रत्नागिरीत जेवढ्या महायुतीच्या जागा ज्या आहेत त्यांची बोलणी जवळजवळ फायनल झालेली आहेत आणि रत्नागिरी नगरपालिकेत परत एकदा.
दापोली तालुक्यातील म्हैसोंडे गावचे सुपुत्र असलेले अमोल दत्ताराम गुरव यांचं काल चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आकस्मिक निधन झालंय. ते एक्केचाळीस वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात आई, मोठा भाऊ दीपक गुरव, भावजय, पत्नी अन्मय, आध्या ही दोन मुलं, पुतण्या रुद्र असा मोठा परिवार आहे. अमोल गुरव हे आंजर्ले हरणे परिसरात वायरमन म्हणून परिचित होते. तसेच गावात त्यांना शेती करण्याची खूप आवड होती. अमोल गुरव यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या परिवारावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला असून म्हैसोंडे गावात आणि परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते.
रायगड जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला चांगले दिवस येतील असा विश्वास ज्येष्ठ नेते राजाभाऊ ठाकूर यांनी व्यक्त केलाय. अलिबागमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना नगरपालिका निवडणुकीनंतर जिल्ह्यात काँग्रेसचे नगरसेवक निश्चितपणे दिसतील असं ते म्हणाले. यावेळी काँग्रेसच्या प्रभारी राणी अग्रवालही उपस्थित होत्या. त्यांनी आज अलिबाग शहरातील काँग्रेस उमेदवारांची भेट घेऊन त्यांना एबी फॉर्मचं वाटप केलंय. रायगड जिल्ह्यातील सर्व दहा नगरपालिकांमध्ये काँग्रेस निवडणूक लढत असून एकूण सुमारे पस्तीस जागांवर उमेदवार उभे राहणार असल्याची माहिती राणी अग्रवाल यांनी दिली आहे. अलिबागमध्ये काँग्रेसने शेकाप सोबत यशस्वी आघाडी केली आहे. ही आघाडी घडवून आणण्यात राजाभाऊ ठाकूर यांची महत्त्वाची भूमिका होती. या आघाडीमुळे चांगले यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच काँग्रेसच्या शिष्टमंडळाने शेकाप नेते जयंत पाटील यांचीही भेट घेतली आहे. यावेळी अलिबागमध्ये एक वर्षासाठी काँग्रेसला उपनगराध्यक्षपद देण्याचं शेकापने मान्य केलं अशी माहिती राणी अग्रवाल यांनी दिली. एकंदरीत रायगडमध्ये काँग्रेस विजयासाठी पूर्ण ताकदीने उतरल्याचं चित्र आहे.
आम्ही पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पस्तीस सीट आम्ही लढवणार आहे आणि संपूर्ण इकडे दहा नगर परिषद आणि खोपोलीमध्ये नगरपालिका आहे, तिकडे पण सगळी ठिकाणी आमचे चार पाच चार पाच आमचे उमेदवार आहे. कुठे कुठे सात सात आठ पण आहे आणि सगळे जिंकणारे उमेदवार आहे, चांगले उमेदवार आहे. मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची मी उपाध्यक्ष आहे आणि मी अलिबागची प्रभारी आहे. त्यासाठी मी आज सगळे दहाचे दहा जे सीट आहे आपले महानगरपालिका नगर परिषद त्यांचे ए बी फॉर्म घेऊन मी इकडे आली आहे आणि राजाभाऊ ठाकूर यांच्या इकडे आले आहे.
अलिबाग नगरपालिकेमध्ये शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पक्ष आणि इतर जे समविचारी पक्ष आहेत हे आम्ही एकत्र लढत आहोत. आज आमची जी बाकीची बोलणी झाली त्याच्यामध्ये आपल्या प्रदेश कार्यालयाकडनं ए बी फॉर्म आज आपल्याला आमच्या सन्माननीय नेत्या आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा राणीताई.
खेड तालुक्यातून एक अतिशय स्तुत्य आणि प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. जामगे येथील श्रीमती पार्वती शंकर कदम यांनी आपल्या दिवंगत बंधू कैलासवासी कृष्णदास तुकाराम मोरे यांच्या पवित्र स्मृतिप्रित्यर्थ शिवतर येथील प्रभात हायस्कूलला एक लाख रुपयांची भरीव देणगी दिली आहे. ही देणगी शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासाठी सुपूर्द करण्यात आली आहे. श्रीमती कदम यांच्या या कृतीने शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित करत सामाजिक बांधिलकीचं एक उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवलं आहे. या देणगी सुपूर्द करण्याच्या प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी आणि शाळेचे शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सन्माननीय श्रीराम पालांडे, रमेश मोरे, काशीनाथ मोरे, राजू सुर्वे यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री काझी सर आणि सर्व शिक्षक वृंदही या समारंभास उपस्थित राहून या उदात्त दानाची प्रशंसा केली आहे. यामुळे प्रभात हायस्कूलमधील अनेक गुणवंत आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बळ विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मोठा आधार मिळणार आहे. कदम कुटुंबियांच्या या दातृत्वाचं सर्वत्र कौतुक होतंय. खेड रत्नागिरी येथून एक महत्वाची बातमी समोर येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी पोलिसांनी खेड शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक कडेकोट केली आहे. निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी ही खबरदारी घेण्यात येते. शहराच्या मुख्य प्रवेशद्वारांवर विशेष चौकी उभारण्यात आल्या असून तिथे स्थिर सर्वेक्षण पथकांद्वारे चोख नाकाबंदी केली जाते. केवळ दिवसाच नव्हे तर रात्रीच्या वेळीही प्रत्येक संशयित वाहनाची कसून तपासणी आणि चौकशी केली जाते. यामुळे दारू, पैसे किंवा शस्त्रसाठा यांसारख्या अवैध वस्तूंची वाहतूक रोखण्यास मदत होईल. पोलिसांनी खेडच्या शहरी भागांमध्ये गस्त वाढवली असून त्यांची सतर्कता वाढलेली स्पष्ट दिसतेय. या गस्तीमुळे गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा बसेल आणि मतदारांना निर्भयपणे मतदान करता येईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात येतोय. शांतता आणि सुव्यवस्था राखण्यास नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहनही पोलिसांनी केलंय. निवडणुकीचं वातावरण शांततापूर्ण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. नवी मुंबईतून एक हृदयद्रावक बातमी समोर येते. सायन पनवेल महामार्गावरील खारघर टोल जवळ कासाडी नदीच्या पुलावर भीषण अपघात झाला असून यात एका स्विफ्ट कार चालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शुक्रवारी रात्री उशिरा ही घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगात आलेल्या एका क्रेटा कारने पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कारला मागून जोरदार धडक दिली. या धडकेमुळे स्विफ्ट कारवरील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ती थेट पुलाचं कठडं तोडून तब्बल पंचवीस फूट खाली कासाडी नदीच्या पाण्यात कोसळली. गाडी नदीत उलटल्याने चालक गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच खारघर पोलीस आणि अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. क्रेनच्या सहाय्याने कार पाण्यातून बाहेर काढण्यात आली आहे. गंभीर जखमी अवस्थेत चालकाला पनवेल उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी क्रेटा चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून खारघर पोलीस पुढील तपास करत आहेत. वेळ झाली याच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.